डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेती विकास व संशोधन संस्थेचा भारत सरकारच्या बालविवाह मुक्त अभियानाचं जस्ट राईट फॉर चिल्ड्रन या संस्थेने याला पाठिंबा दर्शवला असल्याची माहिती संस्थेच्या ॲडव्होकेट प्रभा यादव व सदस्या रवीना माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. कोल्हापूर राजवाडा पोलीस ठाण्यात महाराष्ट्र हायस्कूल व जिल्हा महिला बालकल्याण सेवा संस्थांतर्फे बालविवाह होऊ नये यासाठी 300 विद्यार्थिनींनी शपथ घेतली.
ॲडव्होकेट प्रभा यादव, डॉक्टर आंबेडकर शेती विकास संशोधन संस्था आणि जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन ह्या संस्थेचे, ह्या संघटनेचे आम्ही सदस्य आहोत. आणि ही जी संस्था आहे जस्ट फॉर राईट्स, तर ही बालविवाहमुक्त भारत ह्या अभियानामध्ये सहभागी आहे. आणि ह्या अभियानाचा मध्ये जवळजवळ 216 स्वयंसेवी संस्था याच्यामध्ये जोडलेल्या आहेत आणि त्याचबरोबर 416 जे जिल्हे आहेत तर ते ह्या माध्यमातून आपण देशभरातून कवर करत आहोत. आणि जे शासनानं बालविवाहमुक्त भारत हे अभियान लॉन्च केलं, तर ह्या अभियानाच्या बरोबरीनं आम्ही संस्था संघटना ह्या अभियानामध्ये काम करीत आहोत. आणि त्याचबरोबर आता रिसेंटली जे जजमेंट आलेलं होतं त्याच्यामध्ये Society for Enlightenment and Voluntary Action and ANR versus Union of India ह्यासुद्धा जजमेंटमध्ये असं सांगितलेलं आहे की ह्या जजमेंटमध्ये की संस्था संघटना यांच्यासोबत सुद्धा ह्याचेसुद्धा निर्देश दिलेले आहेत की जे महिलांचे हक्क आणि बालकांना सुरक्षा प्रदान करते. आणि कालपासून आम्ही ह्या कोल्हापूरमध्ये हा कार्यक्रम कशा पद्धतीने राबवत आहोत या संदर्भात रवीना माने या तपशील देतीलच, परंतु याच्यामध्ये हाच एक उद्देश आहे की बालविवाह हा मिटला पाहिजे.
खरं तर जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन याच्या अंतर्गत आम्ही डॉक्टर आंबेडकर शेती विकास व संशोधन संस्था ही त्याची सदस्य आहे. आणि या अंतर्गत आपण बालक म्हणजे 0 ते 18 वर्षाच्या वयोगटातील जी व्यक्ती आहे तर त्याला आपण बालक म्हणतोय. म्हणून आता मुलीचं वय जे लग्नाचं आहे ते 18 वर्ष आणि मुलाचं लग्नाचं वय आपण 21 वर्ष म्हणतोय. तर त्याच्या आतमध्ये 18 वर्षाच्या आत जर मुलीचं लग्न होत असेल किंवा कोणी जर करून देत असेल किंवा मुलाचं लग्न जर 21 वर्षाच्या आत कोणी करून देत असेल किंवा मुलगा जर करत असेल तर तो गुन्हा मानला जातो आणि त्याच्यामध्ये सहभागी असणारी प्रत्येक व्यक्ती ही गुन्हेगार ठरत असते. तर हे सगळं कुठंतरी थांबवायला पाहिजे म्हणून संस्था संघटना तर काम करतच आहेत, पण आता शासनाने कालच 27 तारखेला जे अभियान राबवलं बालविवाह मुक्त भारत, तर ते संपूर्ण देशभर मोठ्या प्रमाणात आणि उत्साहात त्याचा शुभारंभ झालेला आहे. आणि याच्यामध्ये आपल्या डॉक्टर आंबेडकर शेती विकास संशोधन संस्थेने कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढाकार घेऊन सर्वच क्षेत्रातील जे शासकीय अधिकारी आहेत तर त्यांच्यासोबत याचं उद्घाटन झालं अभियानाचं. आणि आता इथून पुढे जे बालकांच्यासाठी कायदे आहेत किंवा बालकांची सुरक्षितता आहे ही कुठेतरी या माध्यमातून जपली जाईल अशा पद्धतीनं आम्ही संस्था तर प्रयत्न करणार आहे, पण आता शासनाचीच देखील याला जोड लागलेली आहे. तर नक्कीच इथून पुढं बालकांचं सुरक्षित बालपण राहीलच. आणि शेवटी नारा एकच देईन, पहिले पढाई फिर सगाई, समजून सांगू साऱ्या जना, बालविवाहाला नाही म्हणा.